तर सध्या अलीगडमधील एका घटनेची चर्चा ही देशभरात जोरात होती, ती म्हणजे आपल्या होणाऱ्या जावयासहच सासू ही पळून गेली. खरं तर जावयाची आणि सासूची ही प्रेम कहाणी सध्या मोठ्या प्रमाणावर चर्चेत आली. तर आता हे दोघे कुठे पळून गेले हे पोलिसांना अद्याप हे समजलं नाहीये. जरी त्यांचं शेवटचं ठिकाण उत्तराखंडमधील रुद्रपूरजवळ सापडलं असलं तरी अद्याप त्यांचा तपशील हा मिळू शकलेला नाहीये. दरम्यान पळून गेलेल्या महिलेचा पती जितेंद्रने इतर अनेक गोष्टी सांगितल्या, ज्यामुळे पोलिसांना सुद्धा धक्का बसलाय. तर मग अशात नेमकं हे प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर मीडिया रिपोर्टनुसार महिलेचा पती जितेंद्र यांनी सांगितलं की 1 मार्चला त्याच्या पत्नीने सांगितलं की ती तिचा होणारा जावई राहुल हा आजारी असल्याने त्याच्या घरी जाते. तर तेव्हा जितेंद्रला वाटलं होतं की त्याची पत्नी फक्त त्याच्या तब्येतीची विचारपूस करणार आहे, पण वास्तव्य हे काही वेगळंच निघलं. ती 5 दिवस राहुलच्या घरी एकटीच राहिली. तर यानंतर पाहिलं तर 5 दिवसांनी ती आपल्या गावी परतली, पण राहुलसोबत. राहुलने त्या महिलेला गावातील प्राथमिक शाळेजवळ सोडलं आणि नंतर तो निघून गेला. त्यावेळी कोणाला सुद्धा काहीही संशय हा आला नाही. पण दुसऱ्या दिवशी मात्र दोघांनी सुद्धा पळून जाऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. कारण खरं तर जितेंद्र कुमार यांच्या मुलीचं लग्न हे 16 एप्रिलला त्यांच्या जावयासोबत हे होणार होतं. पण त्याआधीच असं काही घडलं जे पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. तर जितेंद्र हे बंगळुरू येथे नोकरी करत असून ते गावी खूपच कमी वेळा हे येत असल्याचं त्यांनी सांगितलं. तर ते म्हणाले, मी माझ्या मेहुणीला पत्रिका देऊन घरी परतल्यानंतरून माझी बायको ही घरी नव्हती. कोणा नातेवाईकांकडे गेली असेल असं मला वाटलं, मात्र तिचा काहीच पत्ता हा न लागल्यामुळे मला संशय आला. तर मग आपल्या पत्नीच्या शोधात असताना जितेंद्र यांनी महिलेचे कॉल डिटेल्स हे चेक केले. यावरून त्यांची पत्नी आपल्या होणाऱ्या जावयाशी दिवसभरात 15 तासांहून अधिक वेळ बोलत असल्याची माहिती ही त्यांना समजली. तर मग या प्रकरणानंतरून जितेंद्र यांनी त्यांच्या होणाऱ्या जावयाला कॉल केला. तर जितेंद्र यांच्या म्हणण्यानुसार त्यांचा होणारा जावई त्यांना फोनवर म्हणाला, तुम्ही तुमच्या पत्नीला 20 वर्ष त्रास दिला, आता त्यांना विसरून जा. यावरून जितेंद्र यांचा संशय पक्का झाला, कारण त्यांचा जावई त्याच्या होणाऱ्या पत्नीशी कमी आणि त्याच्या सासूशी जास्त वेळ फोनवर बोलत असायचा. त्यामुळेच हे प्रकरण येथून उघडकीस आलं. तर मग जितेंद्र यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पत्नी ह्या घरातून 3.5 लाख रुपये रोख आणि सुमारे 5 लाख रुपयांचे दागिने घेऊन पळून गेलेल्या. तर या सगळ्या घटनेवर त्यांची मुलगी शिवानी म्हणाली, ज्या मुलासोबत माझं लग्न होणार होतं त्याच्यासोबतच माझी आई पळून गेली. आईने आम्हाला सगळ्यांनाच धोका दिलाय. तसंच आई मेली किंवा जिवंत आहे याचा त्यांना काहीच फरक पडत नसल्याचं शिवानीने सांगितलं. तर आम्हाला आमचे पैसे आणि दागिने परत हवे असल्याचं सुद्धा शिवानी म्हणाली. तर आता या घटनेनंतरून पोलीससुद्धा या घटनेचा अगदी गांभीर्याने तपास करतात आहे.
तर या घटनेतील आरोपी महिला आणि युवकाचा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितले. त्याबरोबरच मोबाईल लोकेशन आणि CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने पोलीस तपास करतात आहे. तर विश्वासघात, फसवणूक आणि चोरी अशा बाबी या केसमध्ये दिसून आलेल्या आहेत. तर केसचा तपास हा करण्यासाठी कौटुंबिक बाबींचा विचार करत असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केले. तर खरं तर अलीगड जिल्ह्यातील मद्रक पोलीस स्टेशन परिसरातून हा प्रकार समोर आलाय. तर येथील एका गावातील एका वडिलांनी आपल्या मुलीचं लग्न दादोन पोलीस स्टेशन परिसरातील एका तरुणाशी हे ठरवलं होतं. त्यांचा विवाह हा 16 एप्रिलला हा होणार होता. नातेवाईकांमध्ये पत्रिकासुद्धा वाटण्यात आल्या होत्या. मात्र लग्न 10 दिवसांवर येऊन हे ठेपलेलं असतानाच नवरी मुलीच्या आईने हा प्रताप केला. चक्क होणाऱ्या जावयासोबतच पळून जात लग्न केलं आणि घरातील संपत्तीसुद्धा ही सोबत नेली. तर या घडलेल्या घटनेमुळे त्या महिलेची मुलगी ही सतत रडते. त्यामुळे मुलीची प्रकृती ही बिकट झाली असून होणार नवरदेवाने त्याच्या वडिलांना फोनवर सांगितलं की शोधण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही परत येणार नाही. आता यात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. अशात घडलेल्या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.